येणाऱ्या सणासुदीच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक कार्यालय सांगली येथे आज दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पोलीस, महसूल, जिल्हा परिषद, शिक्षण तसेच आरोग्य विभागांची समन्वय बैठक पार पडली. सदर बैठकीमध्ये पोलीस, महसूल व शिक्षण विभागाच्या समन्वयातून कन्या सबलीकरण योजना राबवण्याबाबत चर्चा झाली. महिला अत्याचाराच्या अनुषंगाने करावयाच्या उपाययोजनांतर्गत मुलींना स्व स्वरक्षणाचे प्रशिक्षण देणं, शिक्षण, पोलीस व महसूल विभागामार्फत शाळा व कॉलेजमधील मुलामुलींना मार्गदर्शन करण्याबाबत कृती आराखडा तयार करण्याचं निश्चित करण्यात आलं. जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने येणारे सणोत्सव, निवडणुका, शक्तीपीठ महामार्ग आंदोलन, रेल्वे पुनर्वसन आंदोलन याबाबत चर्चा झाली. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी जास्तीत जास्त गुणात्मक प्रतिबंधक कारवाया करणं व त्या अनुषंगानं उपविभागीय अधिकारी व उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच तहसीलदार व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांच्यामध्ये समन्वय ठेवण्याबाबत निर्देशित करण्यात आलं. जिल्ह्यातील रिक्त असणारी पोलीस पाटील पदं तात्काळ भरण्यासाठी उपविभागीय अधिकारी यांना सूचना देण्यात आल्या. गावागावातील तंटामुक्ती समित्या नव्याने निर्माण करण्याबाबत व त्या अनुषंगाने येणाऱ्या ग्रामसभेत निर्णय घेण्याबाबतचे निर्देश जिल्हाधिकारी यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली यांना दिले. जिल्ह्यातील अंमली पदार्थ अनुषंगाने करण्यात येणाऱ्या कारवायांबाबत आढावा घेऊन त्यामध्ये सातत्य ठेवून अंमली पदार्थांवर पूर्णपणे अंकुश लावण्यासाठी शिक्षण विभागाची मदत घेऊन विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्याबाबतच्या सूचना पोलीस व शिक्षण विभागास दिल्या. शासकीय रुग्णालयांकडून येणारी पोक्सो कायद्याअंतर्गत व इतर एम एल सी संबंधित पोलीस ठाण्यास तात्काळ देण्याबाबत तसेच जखमांचं प्रमाणपत्र तात्काळ देण्याबाबत जिल्हा शल्यचिकित्सक सांगली व अधिष्ठाता शासकीय रुग्णालय मिरज यांना सूचना देण्यात आल्या. या समन्वय बैठकीसाठी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अध्यक्ष, राज्य उत्पादन शुल्क, जिल्हा शल्यचिकित्सक, अधिष्ठाता मिरज शासकीय रुग्णालय तसेच महसूल व पोलीस प्रशासनातील अधिकारी उपस्थित होते.